नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही स्टार प्रवाहवरील एक लोकप्रिय मालिका आहे. मालिकेचं दमदार कथानक आणि कलाकारांचा चांगला अभिनय, त्यामुळे ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर सध्या अधिराज्य गाजवताना दिसते. TRP मध्ये सुद्धा ही मालिका अग्रगण्य आहे. अशातच या मालिकेसंदर्भातील एक कंप्लेंट चाहत्यांनी थेट मालिकेच्या निर्मात्यांकडेच पोहोचवली आहे. तर ठरलं तर मग या मालिकेची निर्मिती आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांनी केलं आहे. सोहम त्यांच्या मुलाचं नाव आहे. नुकताच सोहमने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आस्क मी सेशन घेतलं होतं. या सेशनमध्ये ठरलं तर मग मालिकेतील प्रियाची थेट या चाहत्याने कंप्लेंटच केली आहे. दरम्यान या चाहत्याने सोहमची निर्मिती असलेल्या ठरलं तर मग मालिकेबद्दल त्याला खास विनंती सुद्धा केली आहे. तो म्हणतो की एक छोटीशी विनंती आहे, प्लीज प्रियाला अनावश्यक फुटेज देऊ नका आणि कृपया सायलीचं जरा चांगलं स्टायलिश करा. यावर सोहम म्हणतो, अरे बापरे, ओके, असं उत्तर त्याने दिलंय. यावर या मालिकेची किती क्रेज आहे हे आपल्याला स्पष्ट दिसतं. तर या चाहत्याच्या म्हणण्यानुसार प्रियाला तुम्ही अनावश्यक फुटेज देताय आणि सायलीच्या लुकमध्ये थोडासा बदल करावा अशी विनंती त्याने या मालिकेचे निर्माते सोहम बांदेकर यांच्याकडे केली आहे. आता यावर सोहम काय ॲक्शन घेतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हालाही असंच वाटतं का की या मालिकेत प्रियाला जास्त फुटेज दिलं जातं आणि सायलीचा या मालिकेतील लुक बदलावा का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.